तुम्हाला तुमची इच्छित नोकरी पाहिजे, प्रमोशन हवं आहे, बिझनेसमध्ये ग्रोथ पाहिजे, यासाठी काही महत्त्वाच्या सेवा सांगणार आहे. तुमच्या कष्टाबरोबरच तुम्हाला नशिबाची साथ पण हवी, त्यासाठी काही या सेवा आहेत, त्यामुळे आवर्जून व्हिडिओ पहा स्किप न करता. तर तुम्हाला स्वामींची नित्यसेवाही करायचीच आहे, म्हणजे दररोजचे 3 अध्याय, 11 माळी जप आणि या नोकरीबाबतच्या सेवा करताना तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. म्हणजे प्रत्येकी 7 दिवसात तुमचं एक गुरुचरित्र पारायण झालं पाहिजे, असे तुम्हाला 3 गुरुचरित्र पारायण करायचे आहेत. संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, नाहीतर सेवा लागू होत नाही. रोज एक वेळ श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, तसेच एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे, तसेच कालभैरव अष्टक वाचायचं आहे. या संकल्पयुक्त गुरुचरित्राची तुम्हाला 3 पारायणे करायचे आहेत, 7 दिवसात एक होऊन जातं. तसेच रोज एक वेळ नवग्रह स्तोत्र वाचायचं आहे. तसेच दर शनिवारी मारुतीरायांचा मानसन्मान करायचा आहे, म्हणजेच हार, नारळ, खडीसाखर हे मारुतीरायाच्या चरणी अर्पण करायचं, नतमस्तक व्हायचं आणि प्रार्थना करायची. हे सगळं करताना स्वामींना प्रार्थना करा, मला माझी इच्छित नोकरी भेटू दे, माझं प्रमोशन होऊ दे. जी तुमच्या मनात इच्छा आहे ती नक्की महाराजांना मनापासून सांगा. महाराज नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा, लाईक अँड शेअरही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.